गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि मी आहे ना आता नाश्ता बनवून आली. नाश्ता म्हणजे काय, तर आज मी डोसा बनवला आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही खाऊ. आणि प्रिनेश तर शाळेत गेला आहे. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. आजचा नाश्ता हा आहे डोसा आणि चटणी, या खायला. तर आज मी बनवणार आहे गोडी डाळ. ही गोडी डाळ मला प्रचंड आवडते आणि मी कशी बनवते ते दाखवते तुम्हाला. मी बऱ्याच डाळीचे प्रकार दाखवलेत तुम्हाला, तर विचार केला आज ही गोडी डाळ पण दाखवूया, काय आहे वेगळं याच्यामध्ये. सो हा बरं, आमच्या घरी आहे ना एक प्रॉब्लेम काय आहे, टोमॅटो आणि जी मिरची आहे ना ही जास्त आवडत नाही. सो मी गोडी डाळ जेव्हा करते ना तेव्हा मिरची आणि कांदा बोलते, मिरची आणि टोमॅटो एकदम कमी टाकते. झोपा झोपा, दरवाजा उघडायची वाट बघतोय आणि मी वाट बघते लल्लाची की तो कधी येतोय. अरे वा, पिंटू बघा कसा बसलाय, खरं कार्टून येतो आणि ह्याला आता पोज देतोय. वा, काय खरं नाही दोघं पण. पिंटू का अलग ही जलवा है. तुम्ही बोलाल गोडी डाळ दाखवायची आणि ही आता अचानक इथे कुठे आली, तर डाळ आणायची बाकी आहे, त्याच्याशिवाय मी रेसिपी दाखवू नाही शकत. आणि ना काही दिवस झाले, काही दिवस काही महिना झाला, माझे जे कान आहेत ना ते असे गप्प झालेत. म्हणजे ऐकायला येतं नॉर्मल जवळचं, पण लांबून कोणी हाक मारली तर पटकन ऐकायला येत नाही. तर काय करू मी, पाणी आता पाणी घातलं आहे, बघूया इफेक्ट काय होतोय का, कारण तेल घालून काही उपयोग झाला नाही, पाण्याने काहीतरी होईल असं वाटतंय. सो मला असं ना कान गप झालं की खरंच कंटाळा येतो, म्हणजे ऐकायला व्यवस्थित येत नाही कोणी हाक मारली लांबून तर. सो हा आज राजू नाही आला ना, रोज येतो, आज नाही आला. प्रिनेश बाबा.
हसता बरं.
कितें कॅमेरा
हिरो.
बसले तू मम्मी तिकता लागली इथून इथून.
हय खबर आसा. जोते काड.
कोण काडटलो?
कोण काडटलो म्हटल्यार तूं काडटलो. कोण काडटलो?
मम्मा कंपाने आलो. कोणी काडटा?
कोणी काडटा हा?
सांगलो दिलो.
आ
मागीर पेन्सिल मोडली माझी ती कपड्याची.
चला तर मग मी माझं काम करते. या शॉर्पनरचं राज हे आहे की हे शॉर्पनर हा शाळेत विसरून येतो, तर त्याला आठवण करून दिलं आहे की विसरू नको म्हणून, आणि म्हणून तो या काय म्हणतात ते आठवणीने घेऊन आला आणि मला दाखवलं. हा सांचो करूया. चला गोडी डाळ दाखवते, कधीच दाखवत नाही तर ही डाळ आहे. तर इथे ही डाळ आहे एक मोठी वाटी. आता आपल्याला ही धुवायची 2 वेळा आणि त्यानंतर याच्यात पाणी घालायचं आहे. तर इथे मी ही स्वच्छ धुतली आहे आणि पाणी ठेवलं आहे. आता आपण मी मिनिमम 7 शिट्या काढते. चला इथे ही डाळ बऱ्यापैकी शिजली आहे. आता आपण यात हळद घालूया आणि हे सर्व एकजीव करून ठेवूया. 1 चमचा तेल घालायचं आहे आपल्याला टोपात. तेल गरम झाल्यानंतर इथे फोडणीला मी जिरं, मोहरी आणि हिंग घालते. कढीपत्ता नव्हता माझ्याकडे, तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता. इथे मी थोडंसं गूळ घालते. गोडी डाळ करतोय तर गूळ तर घातलंच पाहिजे. इथे मी एक छोटा टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या आहेत, त्या यात घातल्या आहेत. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. यात मी आता थोडंसं पाणी घालेन जेणेकरून टोमॅटो थोडे मऊ होतील.
आता आपण शिजवलेली जी डाळ आहे ती यात घालणार आहोत. ते सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्याला एक छान उकळ येऊ द्यायची आहे. इथे मी थोडंसं ओलं खोबरं घालते आणि आता हे सर्व एकजीव करून एक छान उकळ येऊ द्यायची आहे. इथे तयार आहे आपली गोडी डाळ. ही तुम्ही भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
ड्रेस आठवतोय का?
बरं, तुम्ही आता जो ड्रेस बघितला तर तुम्हाला आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वी मी हा ड्रेस बनवलेला आणि खरं सांगू मला बिलकुल <laughs> आवडला नव्हता हा. पण तुमच्यापैकी काही लोकांनी कमेंट केलेली की ताई तो ड्रेस तुम्ही का नाही घालत, तुम्ही एवढा शिवला आम्हाला बघायचा होता. सो उद्या आपण तो ड्रेस घालून उद्या मी तो ड्रेस घालणार आहे आणि त्याचा लुक पूर्ण मेकअप सकट लुक क्रिएट करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. सो उद्यासाठी रेडी राहा, कारण की आता तर मला सगळी ज्वेलरी वगैरे काढायची आहे त्याची. आणि येस, आणि साडीमध्ये हा लुक खरंच वर्थ आहे का हे उद्याचा लुक पाहून तुम्हीच सांगा मला. व्लॉग मी इथेच एंड करते मित्रांनो. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.